महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या जाणून बुजून दुर्लक्षामुळे वाळू माफिया गिरजा नदीपात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा करताना दिसत आहे. अधूनमधून काही अधिकारी धाडीचे सत्र राबवतात. ते आपल्या आड येऊ नये, त्यांची खडानखडा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवावी याकरिता वाळू माफियांची सूक्ष्म यंत्रणा कार्यान्वित केली आहे. त्याचा सारा हा खेळ मोबाईल लोकेशनवर चालतो. गिरजा नदीपात्रातून उपसलेली रेती चोरून नेण्यासाठी क्षणाक्षणाला खबर मिळावी म्हणून हसनाबाद व परिसरातील काही निवडक पॉइंट नेमून तेथे पंटर बसवण्यात आले आहेत. सरकारी यंत्रणांपेक्षा जलद गतीने माफियांची यंत्रणा चालते. लोकेशनमुळे रेतीने भरलेले वाहन सुसाट धावतात. मोबाईलमुळे रेती तस्करांचा अवैध धंदा अगदी सोयीस्कर बनला आहे. त्याचे खबरीलाल मोबाईलवर संवाद साधून कोणी अधिकारी कर्मचारी या रस्त्याने येत असल्याची माहिती क्षणात पोहोचवतात. त्यामुळे अडथळा निर्माण होत नाही. वाळू वाहनांचा मार्ग बदलला जातो. हसनाबाद परिसरातील जवखेडा फाटा, हसनाबाद मुख्य बसस्टँड येथे बारकाईने लक्ष देण्यासाठी पॉइंट नेमण्यात आले आहेत. त्याप्रमाणे कुंभारी फाटा, हसनाबाद फाटा, हसनाबाद चौफुली या ठिकाणी वाळू माफियांचे चेले करडी नजर ठेवून असतात. भोकरदन येथून तहसीलची गाडी किंवा पथकाची गाडी निघाल्यास तातडीने सर्व पॉइंट असलेल्या खबऱ्यांना लोकेशन कळते. हे वाहन कोणत्या रस्त्याने निघाले याची क्षणाक्षणाला माहिती पुरवली जाते. गिरजा नदीपात्रातून विविध ठिकाणी रेती उपसा करून वाहतूक केली जाते. आतापर्यंत लाखो ब्रास रेती माफियांनी आपल्या घशात घातली आहे. तालुक्यातील व जिल्ह्यातील आजूबाजूचे जिल्ह्यातील रेती तस्कर या गिरजा नदीवर टपून आहेत. रेती लिलावाची प्रक्रिया जवळ येईपर्यंत गिरजा नदीपात्रातील रेती अर्ध्यावर रिकामी झालेली असेल अशी चर्चा परिसरातून केली जात आहे.